ठिकाणी अ, काय सांगाल की आज हा वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या दिशेने चाललाय, काय वाटतंय, काय भावना वाटतात?
आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण maharashtra राज्याची जी परंपरा आहे साधू संतांच्या या भूमीमध्ये जवळपास साडेतीनशे वर्ष होऊन गेली या पालखी सोहळ्याला.
हे बाळ रमजानीचा
आज या ठिकाणी संत तुकारामांची पालखी या ठिकाणी येत असताना जगदंबा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे आणि सर्व वारकऱ्यांना फराळ वगैरे सगळा हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामध्ये आमचे आदरणीय नाना गावटे, सरपंच शिंदे, सर्व या भागातमध्ये जे रहिवास बहात्तरच्या दुष्काळापासून माझे आलेले सगळे बार्शीतील बांधव या ठिकाणी वास्तव्यास शेवाळेवाडीमध्ये आले आणि या ठिकाणी भगवंताच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं त्यांची काही प्रगती झाली आणि आपण समाजाचं काही देणं लागतं या दृष्टिकोनातून सर्व वारकऱ्यांची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून दरवर्षी जवळपास एकोणीस वर्ष झालं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. सर्वांना फराळीचं नियोजन, सर्व आरोग्याच्या सुखसोयी देण्याचा जो कार्यक्रम केला जातो नानांच्या आणि सरपंचाच्या माध्यमातून, तो अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे आणि असाच या ठिकाणी नानांनी आणि सरपंचांनी हा उपक्रम चालू ठेवावा. कारण आपण पाहतो की पंढरपूरला जी आषाढी वारी असती, खऱ्या अर्थानं जवळपास वीस लाखहून अधिक वारकरी त्या ठिकाणी या पालखीच्या दोन्ही ज्ञानोबांच्या आणि तुकारामांच्या पालखीच्या माध्यमातून आणि सर्व पालख्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एकत्रित येतात आणि आपल्या सर्वांचा एक आवडता देव विठ्ठलाच्या चरणी सगळेजण नतमस्तक होतात आणि जवळपास काही पालख्या महिनाभर चालत जातात, काही पंधरा दिवस चालत जातात आणि ज्यावेळेस पंढरपूरला विठुरायाचं दर्शन होतं त्यावेळेस त्यांच्या मनामधला जो आनंद आहे, गेली साडेतीनशे वर्ष होऊन गेले, तो आनंद आजही तागायत त्या ठिकाणी आणि ही परंपरा वाढतच चाललेली आहे. ही अत्यंत समाजाच्या दृष्टिकोनातून आनंदाची बाब आहे.
वारकरी बांधवांना नम्र निवेदन आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय
एकीकडे पेरणी झाली आहे, पेरणी झाली, सगळं वारकरी शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, मात्र मे महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे बळीराजा अडचणीत आलाय.
दिंडी क्रमांक एकशे एक्क्याण्णव जे कोणी राहिलेले असतील जेवण करायचं तो बसून घ्यावं.
काय सरकारकडे आणि पांडुरंगाकडे काय मागणी करायला आपण?
निश्चितपणानं पांडुरंगाच्या चरणी एवढीच, विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी एवढीच मी विनंती करेन, मागणी करेल की माझ्या बळीराजाला सुखी ठेव, असं कुठलं संकट येऊन देऊ नको देवा.
आदरणीय कार्यक्षम माजी सरपंच आणि अध्यक्ष यांना विनंती, दिंडी पुढचा नंबर सांगण्यात यावा.
आणि जरी संकट आलं तरी सरकारनं नेहमीच, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, गेल्या वेळेस सुद्धा, आता उदाहरण देतो मी बार्शीतलं, इकडचे आकडे माहीत नाहीत, परंतु पाच वर्षामध्ये जवळपास चारशे सत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विविध नुकसान भरपाईच्या माध्यमातून त्या ठिकाणी मदत केली.
आलेल्या सर्व भाविकांना नम्र निवेदन आहे, आपण जेवण करून जा. फराळ वाटप चालू आहे, चहा या ठिकाणी गरम गरम दिला जातो, मोफत औषध उपचार या ठिकाणी दिले जातात.
आज जे काही अतिवृष्टीच्या माध्यमातून नुकसान झाले त्याचे पंचनामेही झाले आहेत आणि मला पूर्णपणे खात्री आहे की संवेदनशील सरकार आहे, निश्चितपणानं शेतकऱ्याच्या पाठीशी
आलेल्या हे बघा, आता पालखीचं आगमन थोड्याच वेळात होत आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पालखीचं
तुम्ही देवेंद्र
खंबीरपणानं उभा राहणार.
थोड्याच वेळात आगमन होत आहे.
फडणवीसांच्या अगदी जवळचे आहात, मुख्यमंत्री तुमच्या जवळचे आहेत. आषाढी एकादशीच्या अगोदर कर्जमाफी जाहीर होईल असं वाटतं का आपल्याला?
रहदारीला अडथळा होईल असं
कालच पुण्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की जे जे शब्द मी दिलेले आहेत या राज्याला ते शंभर टक्के मी पूर्ण करणार आहे. आज जर परिस्थिती पाहिली तर आपणही बघतो, आपण परपंच आपला करत असताना की काही उणिवा थोड्या असतात अर्थकरण ह्याचं, परंतु काल स्वतः साहेब म्हणले की मी जो शब्द दिलेला आहे निश्चितपणानं शेतकऱ्याचा कर्जमाफीचा निर्णय मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी बोलल्या, आता उदाहरण मी आपण जवळचा म्हणून बोलताय, ज्या ज्या वेळी त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग आला किंवा संधी मिळाली, निश्चितपणानं आता माझे मला आणि बार्शी तालुक्याला अनुभव आहे की जे शब्द दिले होते आमच्या बार्शीमध्ये ते सुद्धा त्यांनी पूर्ण केले आहेत आणि निश्चितपणानं शेतकऱ्याच्या पाठीशी साहेब खंबीरपणानं उभारतील अशी मला पण खात्री आहे.
आपण या ठिकाणी पाहिलं तर बार्शीहून राजेंद्र राऊत आले होते आणि त्यांनी सरकारच्या अ, कडे आणि पांडुरंगाच्या चरणी बळीराजा सुखी व्हावा अशी या ठिकाणी मागणी केली आहे. पाहत राहा फक्त स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.